बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील चांदूरबिस्वा या गाव परिसरात काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. त्यामध्ये 10 ते 12 घरांवरील पत्रे उडालेत, तर काही घरांच्या भिंती पडल्या आहेत. त्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तू आणि उपकरणांचं मोठं नुकसान झालंय. सोबतच अंगावर भिंत पडल्यानं 4 जण गंभीर जखमी झालेत. या वादळामुळे गावातील अनेक मोठमोठी झाडे जमिनीवर कोसळली आहेत, तर विद्युत तारेवर काही झाडं पडल्यानं विद्युत पुरवठा देखील खंडित झालाय.
आता हे कसं झालं का?
हे काय झालं की आम्ही सर्वचे सर्व चौघही जण अटी बसेल होतो. मग पोरगा म्हणे, आई चहा ठेवता. आम्ही दोघं मायले उठून गेलो. मग पोरगी गेल्या दही गावून, तिची लहान पोरगी आहे. ती पोरगी अटी सोप्यावर बसेल होती आणि ह्या आबा अटी बसेल होते. तिला आलू चिप चालून राहील ती. आणि ते जसं मी उठली आणि दारी गेली तसा एकदम हे टावर आलं आणि याच्यावर पडलं. जसं पडलं तसं तसंच बापा या पोरगीला ते या लाईना पोरगीनं असं धरून फेकलं आणि त्या पोरगीने निघेला तर अमोलनं ओढलं, तिचं हे डोकं फुटलं, हे मान हा हात बंदा कामातून गेला, ह्या इटाया पडल्या तर. आणि या ढिगाखाली ते काका दबले. ते काका दबल्यामुळे अमोल म्हणे, बाबा कुठे आहेत? मी म्हटलं, अरे बाबा याच्यामध्येच आहे बापा. मी काढायचा प्रयत्न केला पण माझी काही ताकद नाही चालली. मी एवढ्या जोऱ्या जोऱ्याने किरकाय केल्या की लोक हो धावा रे बापा, धावा रे बापा. पण बापा लोक आले, मग दिसत ना कुठे आहे तर. इकून तिकून दिसले आणि मग काढलं ते इथे दवाखान्यामध्ये नेला आता.
आता कशी तब्येत आहे?
आता काय कोणी म्हणते चांगली आहे आणि कोणी म्हणते कशी आहे. आयुष्यामध्ये ठेवला जळगाव खानदेशले.
ना, चांगली तब्येत आहे.
मेंदूला मारला गेलाय, टाची पडली, हे काम धसली डोक्यामध्ये.
चांगली त्याची पडली हा. अरे बाप.